काय तिथं काय गाडी
मग सोळा इटा. हा, सोळा इटा.
हो लागलं.
मी का तुम्हाला
काय
आय बाळा बाळा बाळा, तेवढंच बस होत, लय मोठं नाही घरचं आडवं.
सोळा इटा निसत्या. सोळा इटा निसती, सोळा.
पुरते द्या.
पण पुरत नाही बा. अहो, शिमटाच बनवलं नुसता.
कोणचा बंद पाटीना.
दोन्हीकडून इटा, दोन्हीकडून इटा, दोन्हीकडून इटा. माझा शिमेंट टाकायचा डबल त्याच्यावर, दोन्हीकडून इटा शिमेंट वरून ये.
काय फोनात काही दिसू राहिलं का पाय गाडाव सावना दिस.
काय मी दिसून राहिलं.
बोल ना.
ये म्हणा आता. येते म्हणा.
बकरी बकरी वळाल का?
घोड्याच्या पाठी येत म्हणा. लय पाय दुखू राहिला गं.
अरे मी काढू करा ए बाळा. हा.
हम्म झाले का जेवण? हो, जेवण झालं जग दादा.
बाई नाही म्हणजे काय मला मी म्हणलं मग मी येतो, आपण येतो रोड येतो उभ्या उभ्या आणि त्याला घरी जाऊ. तुम्ही मग चप्पल नाही म्हणे.
तेच म्हणते जाऊ लग्न जाऊ म्हणा.
देवीच्या पाया पडता जाऊ म्हणलं तर नाही म्हणले ते.
नमस्कार नमस्कार. पेरणी नाही झाली अजून नेमकंच.
हा.
हाय संजय दादा.
माणूस माणूस काय माणूस काय म्हणतो का?
आता नाही तर दोन तीन दिवस राहा म्हणा. चार पाच दिवस, सात
जय हिंद, जय महाराष्ट्र. लाईक करा.
मला नाही काय पाणी पडत चार दोन दिवस.
नाही नाही, पाऊस पण नाही आहे संजय दादा.
दहा दिवस पाणी पडत नाही म्हणा. पाच दिवस इकडं पाणी.
तिथं राहत काही तर राहत तर मला नाही म्हण बरं मग
हा बाई.
काय नाही घाल.
ये ना म्हणा.
तिथं काय ठिकाणा घालणार ते ज्ञान मोठा ज्ञान.
तिथं नाही निघाला.
म्हणजे ते हिंदू ते वारा सुटले काय करू?
तिथंच मला खेळायला केलाय.
जेवण झाले का?
बाजीराव यम दादा कुठले म्हणायचे माय? बाजीराव यम दादा, तुमच्या आणि माझी भेट मला वाटतंय आपल्या वैष्णवी ताईच्या याच्यावर झाली होती म्हणा का
मला काय फक्त
आवरून गेला सगळं मग आता नाही यायला.
बाजीराव दादा?
मी
तात्या भाऊच्या याच्यावर.
आव
मालक कुठे गेले? शेतात गेले जगतात
हा त्याच्या अंगात
त्याच्या
दादा दाजी त्यावर
काय?
त्याची आणखी कडे राहिली इथं.
चरित्र गेले तो जल्दी बाजीराव जगतात.
हा आणखी कडा.
कसला नामदेव दादा?
जाऊ दे जाऊ दे, चालू जाम केलं ना त्याला.
तो घेत नाही ना बस साडे दहा तुम्हाला का नवऱ्या पाहिजे, पण त्याला नाही पाहिजे.
आणि सर्व ताई दादांनी लाईव्हला लाईक करा.
तू बोलत नाही काय बाळा? नाही जावा जावा म्हणे तो देतो तो बोलला नाही ना.
जय श्री स्वामी समर्थ. लागवड केली का रामदादा?
ते म्हणे कोण नको दूर त्या पाहता गाव कटिंग करायला.
त्याला एक तारखेला झालं ना.
त्याची माय मग
हो मॅम, जेवण झाली का?
हे म्हणा, आता काम चालू आहे.
त्याची माय त्याची माय म्हणते दोन चार दिवस राह सांगितले. काय
ये ना म्हणा.
आज पाणी पिऊन
आज नको म्हणा, पाणी येत म्हणा.
काम काय पाहुणे रावळे काढून दिलं असतं काय
एकोणावीस. आणि
काम काही नाही. भगी भगी काम करते पण करा कर.
लाईक डन. हो ताई साहेब.
वीस काय झालं का?
बाजीराव यम दादा म्हणतात एक नंबर लाईक
असंच आहे.
काय
केलं. राम राम भाऊ आणि शुभ दुपार.
आपल्या म्हणा.
अहो पापड्या पापड्या माया म्हणलं याला खायचं द्या पापड्या. बघितलं पापड्या केल्या बाई आज. बघितलं तिथं रस रस खाती तिथील पापड्या पाहिजे तीन पापड्या केल्या आज.
या जेवण
हा म्हणे आम्ही गावाला गेलो तिकडे रस होता ते काय काही खाल्लाच नाही ना.
जेवण झालंय. शिवदादा खूप दिवसानंतर आली.
पापड्या करत होती बाई ती पाहुणी. तिला बाई ती पोरगं बी खात नाही ना रस.
जय शंकर देवा देवता, जय शंकर जय शंकर.
मग मग राहिला नाही मग आंबे होते रसच केला.
लाईक डन. तुम्ही जेवले? हो दादा, जेवण झाले. कालची एकादशी होती ना, तर आता उपवास सोडलाय.
धकू हा धका.
बाजीराव दादा राम राम.
लाव बाई. लाव लाव सरकीला लावून झाली सरकी का
काय राव तुम्ही
कोणती?
कट्टी फू.
आता ती सरकी लावून
मोबाईल फुटलाय शिवा दादा, मोबाईल मध्ये बघा काहीच दिसून नाही राहिलं मला.
आणि उद्या आणा
तर इकडून फक्त कमेंट दिसताय, फिक्कट फिक्कट दिसतंय पूर्ण बुक.
आता निघलं होतं, आज आवडलं ते. निवडायचं.
तुम्ही बेरणं मरवली का? उडक्यात पाहिजे तो लगे म्हणून फायदा बस
निवडायचं. अरे अरे
आवाज काही नाही फिरी ना.
तुला मार मारता काय बघ.
हा
मारती ती जायला. शेवटचं एकवीस.
बाय. सॉरी सॉरी कशाबद्दल?
कोणाला
पाहिलंच नाही का ते पाला ती पकडून
बोल नको मला नको
मोठी माय पूर्ण आठवड्याची मालिका राहते आज, मागची होईल मालिका आहेत त्या.
मग फायदा आज
आता सांग.
तुझ्या आईने एक पाय दाबला, एक पाय
जेवण झालं का शिवा दादा?
मला सांग ना, मला
दाबला किती वाटतंय आणि एखाद्या आल्या पराना
निघते का?
आनंद भयंकर. जय शंकर जय शंकर जय शंकर.
सांग ना मला.
आपल्या घरी नाही राहत.
नाही आज बारा नाही वाजले का?
इकडं बोलला.
बाराला जेवण असतं ना तुमचं.
करणार का
इकडं काय म्हणतो होतो? किती राहिली माझ्या? तीन नंतर मग कधी राहिली आता? ए,
करणार का?
ए मग.
ते तो एक पाय दाबले मला तो पाय तू हाका मारणार. कोणती मालिका आहे?
म्हणजे ना एक पुरण धरलं आणि ते आणि तेच नाही. आज समजत नाही का?
बघते आज पोहे खाल्ले हो का? आज फक्त चपाती भाजी आहे, भात नाही. जेवण झाले का ताई? हो, उपवास सोडला आता, कालची एकादशी होती, आज पोहे खाल्लेत. हो का शिवदादा? पोहे खाल्ले त्याच्यामुळे जेवणाच मेळ बिचकला म्हणायचा नाश्ता केल्यामुळं.
तीच मारती बंद आहे.
तुला तर नक्की सांगितलं नाही म्हणलं तर तू त्याचं बरं आहे का?
दादा तुमची झाली का लागवड? आम्हाला आज लावायची सरकी, पण पावसाचं वातावरण असं वाटतंय की जर जास्त आला तर बी दबल त्याच्यामुळं.
काय बा
जेवलं नाही.
कारण दाजी म्हणे की आपण स्प्रिंकलर फिरू.
बापरे आला याला. ये खाली.
काय बा जेवण
नाही म्हणलं तर जेवण.
मी तो म्हणाला बा जेवण चाल बा, आम्ही जेवण तुला तू म्हणते त्यांना काय म्हणली तू? पोरगं तुम्ही जेवले तर तू काय काय म्हणली तू?
जेवण म्हणले मी. काय मी म्हणले जेव.
चल रे भाऊ.
नाही काय मला जाऊ दे.
चल. माय भगवान खाओ बिचारा तू खाओ.
ऐ,
पाण्याला मिरची.
त्याला दहाची गाडी आली, दहा चहा उकळून देईल तो तसा नाही. बापाला वाढून दिलं तर दहा ताट वाढलं तर जेवला क्या?
तुमचे बाबड्या घालल्या आबड्या आलात काय?
ये खाल्ली. सगळे बेलनं लागून आली इकडे तिकडे याला त्याला. तू गेलंच का?
होय,
बाई लगेच.
तुम तुमचं काय करत करा.
नाही साबणार हात चल जावा.
अरे मेल्या मारणार शिव्या देते मी.
अरे ते छोकरा हो पाहिजे ना, कुत्रे हागेल वाळू चालायची ती कुत्रे पुरे त्यात दबेले हागेल पहिले रोज कुत्रा हागेल त्याला दाबून टाकत्या.
मग
वाळू लागते तुला बारीक चाळीला वाळू
आवाज बंद करा.
कुत्रा हागली जाऊन.
पाहिजे.
मेल्या गेले म्हणून
कुत्रा हाल करा.
तुझं बाय दोन टोपले वाळू तिकून आणले रे ना.
नामदेव दादा, ससुराल गंदा फूल नहीं, गेंदा फूल है दीदी.
लय मोठ्या हात नाही झाले.
तू
हम ससुराल में रहते हैं, आप रहते हो.
बाई देवीची बाबा जरा बाई पोरात किती फटाफट करतो.
<laughs>
त्या काटे बेलला काढून गेले
तुम्हाला पार काय पाडला तुम्ही, मी उठते.
तो माली सांगता आता करून
चोळते मी आता.
आपला पाय मारायचा पोराला दाबला तो हाती लागला माझ्या पायाला लंगडी जायचं काही गरज नाही बाई मला.
काय झालं नाही.
बस बस जाऊ दे आवडा का उरला करा रे बार बाप्याचा.
ती आला चोळ. कोणी काहीच ना करू मला. मला जेवायचं. होय होय होय.
ससुराल गंदा फूल. नामदेव दादा, जेवण झालं का तुमचं?
तू का
लाईक केलं ताई. हो का? धन्यवाद दादा. जेवण झालं का तुमचं?
आपले कृपा करे तुका भवानी संसाराची तुझ जननी.
तू ग दुर्गा, तू ग जननी, तूच साऱ्या जगाची भूमी, तूच साऱ्या जगाची आई, तू ग दुर्गा. भक्ती, जेवण झालं ताई. हो का? आमचे पण आताच जेवण झाले दादा. कालची एकादशी आज सोडली.
कोणा रिटर्न लाईक घेतलंय वापस.
आता ती जात नाही तिला.
लेस लवकर सुट्टी भेटली हो तुम्हाला, या लागतं तुम्ही सगळं. हम्म. जेवण झालं का? रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी दादा. तुमच्या चॅनलला भेट दिली बरं जीवनाच्या वाटेवर दादा. दिंडीतल्या व्हिडिओला आणि व्हिडिओ भरपूर पाहिले. एकादशी संध्याकाळी ना सोनाली, कारण ऍडमिट हो तो हॉस्पिटलमध्ये, जालना क्रिटिकल हॉस्पिटल म्हणजे जालना जवळ आहे का ना?
वाढलं मग कुठं पाडला तो आपण?
म्हणजे दादा तुम्हाला
आली या महिन्याची आणती का?
काय झालं? तब्येत बरी आहे का? तब्येत बरी आहे का रामदेव दादा?
मोबाईल लावा
अहो, पाण्याचं
तुझं बरं नाही
राहू दे, चालू चालू राहू दे दोन्ही.
बंद करते कोणाला तिकडे बंद.
आता तेच वाट पाणी गळणारच आहे ना खाली.
बंद केलं काय होतं का?
त्यांनी काही बंद.
बंद केलं तरी आता बस भाकर खाणं नको होतं.
आणि भाकर खायला वाळू
अरे पोराला काही लाज वाटायला पाहिजे ना, अशा बोलल्या बरोबर काम काय का?
करे निवृत्ती, टाइम किती झाला जेवायचा? कोणता वेळ आहे तुपली?
बारावी गाडी केली ना कधी मी वाजत
आ
आज बाहेर उठले मी तर तो नाही आला उद्याचा लई बसा.
जाणार आलं खा प्या, रातभर राहा, बसा, झोपा, काही अभ्यास करा.
टायमाच्या आत जेवण करायचं ना.
सुट्टी.
त्याला मी पहिले सांगितलं, वाळू लागते, पाणी लागतं, विटा लागतं, गेले कशी कशी मळक्या माझ्या गादीचं वाटतं.
आज झालं महिना पंधरा दिवस.